रांगोळीच्या रंगाची, उटण्याच्या सुगंधाची, आकाश कंदिलाच्या रोषणाईची, फराळाच्या चटकदार चवीची ही दीपावली आनंदाची, हर्षाची, सौख्याची, समाधानाची. आपणा सर्वांना ही दीपावली आणि नूतन वर्ष सुखसमृद्धीचे, संकल्पपूर्तीचे आणि आरोग्य संपन्नतेचे जावो. दिवाळी म्हणजे दिव्यांची आरास, आनंद, उत्साह आणि अंधकाराला दूर करून प्रकाशमय करण्याचा सण. तर या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या घरात धनधान्य आलेलं असतं. अगदी शेतकऱ्यापासून व्यावसायिकाच्या घरात समृद्धी भरभराट येऊन हा सण येतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळी हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. दिवाळी म्हटलं की लक्षात येतं ते लक्ष्मीपूजन. या पूजनामागे विशिष्ट असा हेतू असतो. जीवनात सुखसमृद्धी यावी यासाठी दिवाळीला लक्ष्मीपूजन केलं जातं. तर या दिवशी घरासोबतच दुकान आणि कार्यालयामध्येही lakshmi मातेची विधिवत पूजा केली जाते. दिवाळीच्या दिवशी lakshmi मातेची विधिवत पूजा करण्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात. या वस्तूंचा पूजाविधीत समावेश असेल तर लक्ष्मीची कृपादृष्टी नक्कीच लाभते. लक्ष्मीपूजन कसं करायचं, लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त काय असणार आहे, विधिवत आणि मंत्रासहित आपल्याला लक्ष्मीपूजन कसं करायचं या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर प्रत्येक वर्षी दिवाळीचा सण हा कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येला साजरा केला जातो. यावेळी दिवाळीच्या तारखेबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. काही लोक एकतीस ऑक्टोबरला दिवाळी साजरी होईल असं सांगत आहेत, तर काही लोक एक नोव्हेंबरला दिवाळी साजरी करणार असल्याचे सांगत आहेत. तर कॅलेंडरनुसार कार्तिक अमावस्या एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजून बावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तारीख एक नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी संपेल. तर कार्तिक अमावस्या शुक्रवार एक नोव्हेंबर रोजी आहे. तर अमावस्या तिथीला प्रदोष व्यापिनी मुहूर्तावरती दिवाळी पूजन करण्याचे सांगण्यात येते. तर एक नोव्हेंबर रोजी देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच छत्तीस ते सहा वाजून सोळा मिनिटांपर्यंतचा असणार आहे. तर या काळात तुम्ही लक्ष्मीपूजन नक्कीच करू शकता. ब्रह्मपुराणानुसार लक्ष्मीपूजन हे संध्याकाळी करण्यामागे विशेष कारण आहे. सायंकाळी घरात lakshmi येते असा आपल्याकडे पूर्वापार समज आहे. त्यामुळे संध्याकाळी lakshmi घरात आल्यानंतर तिची पूजा केली जाते. भाविकांवरील श्रद्धेपोटी lakshmi घरात विराजमान होते आणि समृद्धी येते. त्यामुळेच त्या निश्चित मुहूर्ताच्या वेळी लक्ष्मीपूजन करावं असं सांगितलं जातं. दिवाळीत लक्ष्मीपूजन अमावस्या तिथी आणि प्रदोष काळात करावे असे शास्त्रात सांगितलेलं आहे.
पूजेच्या वेळी तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या घरात आमंत्रित करायचं आहे. आपले घर देवीसाठी योग्य आणि आनंददायक बनवण्यासाठी फरशी, भिंती आणि आपले सामान नीटनेटके आणि स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर परिसर स्वच्छ करण्यासाठी गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे. आपल्या घराभोवती किंवा घराच्या मुख्य दरवाजाला झेंडू, आंबा आणि केळीच्या पानांचे तोरण आणि गुच्छ लावायचे आहेत. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर थोडीशी हळद पाण्यामध्ये मिसळून आपण ती वापरू शकतो. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती आणि उंबरठ्यावरती असे दोन दिवे लावायचे आहेत. त्याचबरोबर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. रांगोळीच्या साह्याने आपल्याला माता लक्ष्मीची पावलं आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहेत अशी रा-, छान अशी रांगोळी काढायची आहे. दिवाळीच्या सणाला स्वच्छतेचे अधिक महत्त्व आहे. दिवाळी येण्याआधी अनेक जण घराची साफसफाई करतात, कारण लक्ष्मीला स्वच्छता प्रिय आहे. स्वच्छता असे तिथे lakshmi वसे असे म्हणतात. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वी चोवीस मिनिटे आणि सूर्यास्तानंतर चोवीस मिनिटे हा अठ्ठेचाळीस मिनिटांचा कालावधी असतो. प्रदोष काळ सुरू होताच पूजेस सुरुवात करायची आहे. पूजेची सुरुवात आपल्याला तुळशी पूजनाने करायची आहे. त्या दिवशी सकाळीच आपण घरातील देवांची पूजा केली असेल तर आपल्याला देवघरामध्येही या वेळात दीप धूप लावायचं आहे आणि प्रथम तुळशीजवळ जाऊन दिवा अगरबत्ती लावून हळद कुंकू अक्षदा व फुले वाहून तिची पंचोपचार पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर एक वेळा तुळशी स्तोत्र किंवा तुळशी मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तुलसी मंत्र ओम ह्रीम क्लीम ए वृंदावनये स्वाहा असं म्हणून आपल्याला तुळशी पूजन करायचं आहे. तसेच पूजेसाठी आणलेल्या नवीन केरसुनीची देखील पंचोपचार पूजा आपल्याला इथे करायची आहे. तुळस आपली अंगणात असेल तर त्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचं आहे. प्रवेशद्वाराची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. यानंतर पूजेच्या ठिकाणी यायचं आहे. बाहेरून पूजा करून आणलेली केरसुनी आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. तर आता मी तुम्हाला पूजा मांडणी आणि पूजेसाठी लागणारं साहित्य दाखवणार आहे. तर ही सर्व तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. अचूक मुहूर्तावरती आपली पूजा होईल आणि पूजेमध्ये गडबड होणार नाही. ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत ती जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला ती जागा पुसून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक बनवायचं आहे. त्याच्यावरती एक लाकडी चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती आपल्याला लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढायची आहे आणि चौरंगावरती आपल्याला अक्षदांचे अष्टदल कमल काढायचं आहे. त्याआधी तुम्हाला सर्व पूजा साहित्य मी दाखवते. माता लक्ष्मीची अशी एक मातीची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. सध्या बाजारामध्ये माता लक्ष्मीच्या छान अशा मूर्ती आपल्याला पाहायला मिळतील. तर तुम्ही छान सुबक सुंदर अशी मूर्ती तुम्हाला खरेदी करून घरामध्ये घेऊन यायची आहे.
त्यानंतर आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी एका ताम्हणामध्ये माता लक्ष्मीची अशी चांदीची मूर्ती घ्यायची आहे, गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आपल्याकडं कुबेर देवांची मूर्ती असेल तर तीही आपण घेऊ शकता. सर्व देवतांची म्हणून आपल्याला एक सुपारी घ्यायची आहे. तर इथे माता लक्ष्मीचा असा माझ्याकडे चांदीचा कॉईनही आहे, तोही मी पूजेसाठी घेतलेला आहे. कमलगट्ट्याची माळ घ्यायची आहे, श्रीयंत्र घ्यायचं आहे, शंख घ्यायचा आहे, गजांत lakshmi घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अशी चांदीची माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर फोटोही चालू शकतो. गणेशाची मूर्ती नसेल, कुबेराची मूर्ती नसेल तर तुम्ही प्रतिकात्मक म्हणून सुपारीही पूजेमध्ये मांडू शकता. त्यानंतर आपल्याला एका ताम्हणामध्ये, एका कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, पंचामृत बनवून घ्यायचं आहे, हळद मिश्रित पाणी घ्यायचं आहे, कुंकू मिश्रित पाणी घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत, अत्तर घ्यायचं आहे, दीप धूप घ्यायचा आहे, गेजा वस्त्र घ्यायचं आहे. आपल्याला माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू म्हणजे आपल्याला गोमती चक्र, कवड्या घ्यायच्या आहेत. जे कोणतं साहित्य माता लक्ष्मीला आवडतं आणि जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या सर्व साहित्याची मांडणी आपल्याला पूजेमध्ये करायची आहे. एखादं साहित्य तुमच्याकडं नसेल तरीही चालू शकतं. आपल्या भक्तिभावाने आपल्याला ही पूजा करायची आहे. तर इथे पहा, इथे कलश स्थापनेसाठी मी कलश घेतलेला आहे. कलशाला भोवती गुंडाळण्यासाठी लाल पिवळा धागा घेतलेला आहे. एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळकुंड, फुलं घ्यायची आहेत, विड्याची पानं घ्यायची आहेत, देवीची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य घेतलेलं आहे, एक श्रीफळ घेतलेलं आहे. तर लक्ष्मीपूजनमध्ये आपल्याला अशा धान्याच्या राशी ठेवायच्या असतात. तर अशी छोटी छोटी घट मिळतात, तर ते घट विकत आणायचे आहेत आणि अशी धान्याच्या राशी त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. एका घटामध्ये आपल्याला कॉईन भरायचे आहेत. तर या दिवशी वही पूजनही केलं जातं. तर आपल्याला नवीन वही आणायची आहे. त्याचबरोबर lakshmi म्हणजे केरसुनीही आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. नैवेद्य म्हणून आपण या दिवशी लाह्या आणि बत्तासे ठेवणार आहोत. तर हे साहित्य आपल्याला लागणार आहे. खोबऱ्याची एक वाटी घ्यायची आहे. आपल्या घरामधील दागिने, त्याचबरोबर पैशांचीही पूजा म्हणजे लक्ष्मीची पूजा या दिवशी केली जाते. तर हेही सर्व आपल्याला पूजेमध्ये मांडायचं आहे. दोन तुपाचे दिवे मी बनवून घेतलेले आहेत, एक तेलाचा दिवा बनवून घेतलेला आहे. घरामध्ये जी मिठाई बनलेली असेल किंवा फराळाचं साहित्य दिवाळीमध्ये जे बनतं तर नैवेद्यासाठी आपल्याला ते घ्यायचं आहे. फळं घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहे, देवीला घालण्यासाठी हार घ्यायचा आहे. तर या सर्व साहित्याची जुळवाजुळव आपल्याला आदल्या दिवशीच करून ठेवायची आहे, म्हणजे पूजेच्या दिवशी आपल्याला गडबड करावी लागणार नाही. तर सर्व पूजा साहित्य एकत्रित करून आपल्याला पूजेसाठी बसायचं आहे. पूजेसाठी बसण्यासाठी आपल्याला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती आपल्याला बसून त्यानंतर पूजा सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे. तर संपूर्ण साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. पाटावरती मी वस्त्र अंथरलेलं आहे, त्याच्यावरती आपण अशी तांदळाची रास देवीचे आसन म्हणून ठेवणार आहोत. त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. देवीच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला आपल्याला कलश स्थापना करायची आहे, तर तिथेही आपण असं अक्षदांचं आसन ठेवणार आहोत. इथे मी अष्टदल कमल बनवून घेणार आहे. त्याच्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. सर्वप्रथम दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला सुद्धा आपल्याला अक्षदांचं आसन ठेवायचं आहे. अक्षदांच्या आसनावरती सर्वप्रथम हळदी कुंकू वाहून घेऊयात. त्यानंतर आपल्याला असे दोन तुपाचे दिवे पूजेमध्ये लावून घ्यायचे आहेत. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि दिव्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे की हे दीपा, माझी पूजा होईपर्यंत असाच शांत तेवत राहा. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. तर डाव्या हातातून आपल्याला उजव्या हातामध्ये तीन वेळा पाणी घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः असं मंत्र बोलत आपण दोन वेळा ते पाणी ग्रहण करायचं आहे आणि तिसऱ्या वेळेस आपल्याला ताम्हणात तसंच सोडून द्यायचं आहे. नंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. मी अमुक आपलं नाव घ्यायचं आहे, त्याचबरोबर आपल्या कुलदेवाचं कुलदेवीचं आपल्याला नाव घ्यायचं आहे. माझ्या घरातील आणि कुटुंबातील सर्वांकडून हे देवी मी तुम्हाला प्रार्थना करत आहे, माझ्या कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त lakshmi प्राप्तीसाठी व प्राप्त lakshmi चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसेच गुरु आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावलीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन करत आहे. नंतर आपल्याला इथे कलश मांडणी करून घ्यायची आहे. तर कलशामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. कलशावरती आपल्याला स्वस्तिक ओल्या कुंकवाने बनवून घ्यायचं आहे. आपल्याला त्यानंतर लाल पिवळा धागा असा कलशावरती गुंडाळून घ्यायचा आहे. कलशामध्ये आपल्याला सर्वप्रथम हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर एक फूल व्हायचं आहे, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, एक सुपारी टाकायची आहे, एक हळकुंड टाकायचं आहे आणि त्यानंतर विड्याची पाच पानं आपल्याला अशी कलशावरती ठेवायची आहे किंवा आंब्याची सुद्धा इथे पानं चालू शकतात. आंब्याची डहाळी आपल्याला इथे कलशावरती ठेवायची आहे. त्यानंतर श्रीफळ आपल्याला या कलशावरती ठेवायचं आहे. त्यानंतर कलशाला आपल्याला हळदी कुंकू वाहून फुलं व्हायची आहेत.
त्यानंतर आपल्याला अनुक्रमे गणपती बाप्पा, माता lakshmi, कुबेरदेव यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर सर्व देवतांचीही एक सुपारी इथे मी घेतलेली आहे, त्यांचीही आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यांची मांडणीसाठी मी इथे विड्याची दोन दोन जोड पानाशी ठेवून दिलेली आहेत. माता लक्ष्मीला आपल्याला या दिवशी न विसरता लाल चुनरी आपल्याला अर्पण करायची आहेत किंवा लाल वस्त्र अर्पण करायचे आहेत. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने मी अभिषेक घालून घेतलेला आहे. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर विड्याच्या दोन जोड पानांवरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपण त्याच्यावरती विराजमान करणार आहोत. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, गेजा वस्त्र आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपल्याला सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर मी हळद मिश्रित पाण्याने, त्यानंतर कुंकू मिश्रित पाण्याने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. मुखामध्ये सतत ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र जाप आपल्याला करत माता लक्ष्मीची विधिवत आणि पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेऊयात. त्यानंतर अक्षदांच्या आसनावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती त्याच्यावरती ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आहेत. छान लाल रंगाची फुलं आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला व्हायची आहेत. वस्त्र अर्पण करायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे कुबेर देवांना सुद्धा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर मूर्ती कोरडी करून घ्यायची आहे आणि अक्षदांच्या आसनावरती आपल्याला कुबेर देवांची सुद्धा मूर्ती इथे विराजमान करायची आहे. कुबेर देवांना हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं, अक्षदा, गेजा वस्त्र व्हायचं आहे. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः असा आपल्याला मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर सर्व देवतांची म्हणून एक आपण सुपारी घेतली होती, त्यालाही आपल्याला पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अक्षदांच्या आसनावरती या सुपारीचे आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आपली कुलदेवता, आपले कुलदैवत आणि सर्व देवांची म्हणून आपल्याला या सुपारीची पूजा करायची आहे. त्यानंतर बाजूलाच इथे अक्षदांचं आसन ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला श्रीयंत्राची देखील स्थापना करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जे कोणते यंत्र असतील तर माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये म्हणजे लक्ष्मीपूजनच्या वेळेस ही या सर्व यंत्राची आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे श्रीयंत्र ठेवून त्याच्या बाजूला मी कमलगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला न विसरता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दक्षिणावरती शंखही ठेवायचा आहे. शंखामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यानंतर इथे पहा, माझ्याकडे असं चांदीचे एक नाणं आहे, ज्याच्यावरती माता lakshmi आणि गणपती बाप्पांची आकृती आहे. तर इथे मी त्याचीही पूजा केलेली आहे. आपल्याकडं गजांत lakshmi असतात, तर त्याचीही आपल्याला या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी वही पूजन केलं जातं. तर आपल्याकडे हिशोबाच्या वह्या असतील, आपल्या व्यवसायामध्ये ज्या वह्या लागतात, ज्या आपण धन नवीन खरेदी केल्या असतील, तर या दिवशी वही पूजन आपल्याला करायचं आहे. वहीवरती फुलाच्या साह्याने पाणी शिंपडून वही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर असं हळद कुंकू आपल्याला वहीवरती व्हायचं आहे आणि छान अशी पूजा आपल्याला या दिवशी करून घ्यायची आहे. तर धनतेरसच्या दिवशी आपण झाडू खरेदी करणार आहोत. तर या दिवशी आपण जो झाडू खरेदी केलेला आहे किंवा केरसुनी खरेदी केलेली आहे याचीसुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी झाडूला lakshmi बोलतात, तर इथे आपल्याला लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. अक्षदांच्या आसनावरती आपल्याला केरसुनी ठेवायची आहे आणि त्याची हळद कुंकू फुलं अक्षदा वाहून छान अशी पूजा करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीची जी आपण मूर्ती आणली होती त्याच्यावरती फुलाच्या साह्याने आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. मूर्ती कोरडी करून घेऊन मूर्तीलाही हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत आणि आपल्याला माता लक्ष्मीची अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर मी पूजेमध्ये कवड्या, पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र ही पूजेत ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर हे असेल तरच तुम्ही पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू आणि तांदूळ अक्षदा वाहून आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर इथे दोन विड्याच्या जोडपानांचा आपल्याला विडाही पूजेमध्ये ठेवायचा आहे. पानांवरती आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा, त्याचबरोबर सुपारी, हळकुंड आणि खारी खोबरं हे आपल्याला सर्व ठेवून विडा ठेवायचा आहे. आपल्याकडे घरामध्ये जे सोनं असेल किंवा पैसे असतील तर या दिवशी त्याचीही पूजा करायची आहे. देवीच्या ओटीचं साहित्यसुद्धा आपल्याला इथे पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि देवीची ओटी भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामधील जेवढे दिवे आहेत तेवढे दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. या दिवशी मातीच्या दिव्यांना मान असतो, तर मातीचे पाच तरी दिवे आपण विकत आणून या दिवशी त्याची पूजा आपल्याला लक्ष्मीपूजन बरोबर करायची आहे. तर इथे पहा, मातीच्या छोट्या छोट्या मी पंत्या आणलेल्या आहेत आणि त्याची पूजा या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी ताटामध्ये पाच दिवे लावायचे आहेत आणि हे दिवे घराच्या अंगणात ठेवायचे आहेत. यानंतर घराच्या वेगवेगळ्या भागात हे दिवे लावायचे आहेत. दिवाळी हा दिव्यांचा सण आणि वाईटावरती चांगल्याचा विजय, त्याला दिवाळी असं म्हणतात. त्यानंतर आपण जी खोबऱ्याची वाटी घेतली होती याच्यामध्ये लाह्या, बत्तासे हे आपल्याला ठेवायचे आहेत आणि त्याचा नैवेद्य आपल्याला इथं पूजेमध्ये दाखवायचा आहे. तर पाण्याच्या साहाय्याने एक भरीव चौकोन काढायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला ही नैवेद्याची प्लेट ठेवायची आहे. तीन वेळा आपल्याला नैवेद्याभोवती पाण्याने फिरवायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं बोलायचं आहे.
त्याचबरोबर इथे आपण पुरणपोळीचाही या दिवशी नैवेद्य दाखवला जातो. यानंतर आपल्याला मातीचे जे आपण सुगड घेतले होते त्याच्यामध्ये धान्य भरून त्याची पूजा करायची आहे. तर हे सुगड ठेवण्यासाठी आपल्याला असं अक्षदांचं आसन तिथे द्यायचं आहे. त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला पाच किंवा सात आपण सुगड ठेवू शकतो. तर या सुगडांमध्ये आपल्याला धान्य भरायचं आहे. एका सुगडामध्ये आपल्याला नाणी भरायची आहेत. या दिवशी आपल्या घरातील धान्याची आपण पूजा करायची आहे. तर इथे पहा, पाचही सुगड मी असे भरून घेतलेले आहेत आणि त्याला आपण सर्वप्रथम हळदी कुंकू लावून घेऊयात. सर्व सुगडांना आपल्याला फुलही अर्पण करायचे आहेत आणि अशी सुगड पूजा आपल्याला या दिवशी नक्कीच करून घ्यायची आहे. यानंतर आपल्या घरामध्ये जो गोडाचा पदार्थ किंवा फराळ बनलं असेल, त्याचबरोबर जी फळं असतील तर त्या फळांचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. तर या दिवशी बऱ्याच घरांमध्ये पुरणपोळीचाही नैवेद्य पूजेमध्ये दाखवला जातो. तर तुमच्याकडे जर पुरणपोळी बनली असेल तर या दिवशी तुम्ही पूजेमध्ये पुरणपोळीचाही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची यांची आरती करायची आहे. आरतीला सर्वजणांनी म्हणजे घरातील सर्वांनी उपस्थित राहावे. हातामध्ये फुलांच्या पाकळ्या, अक्षदा घेऊन हात जोडून शांत मनाने गणपती आणि माता लक्ष्मीची आपल्याला आराधना करायची आहे. lakshmi मंत्र किंवा ओम महालक्ष्मी नमः या दिवशी आपल्याला जप करायचा आहे. षोडशोपचार पूजन करायचं आहे. सर्व नैवेद्य श्रद्धापूर्वक अर्पित करायचा आहे आणि पूजा झाल्यावरती आरती करून सर्व देवांना घरात आगमनाची आपल्याला प्रार्थना करायची आहे. काही चुकलं असल्यास क्षमा याचनाही आपल्याला करायची आहे. तर या दरम्यान आपल्याला काही विशेष गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर या दिवशी घराचे सर्व दरवाजे, खिडक्या, दिवे किमान रात्रीच्या बारा वाजेपर्यंत आपल्याला सुरू ठेवायचे आहेत. तर शहरी भागांमध्ये किंवा आता भीतीदायक वातावरण असल्यामुळे आपण दरवाजे उघडे ठेवू शकत नसलो तरी जर सेफ्टी डोर असेल तर सेफ्टी डोर लावून आपण घराचे दरवाजे उघडे ठेवू शकतो. त्यानंतर श्रीसूक्त किंवा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ आपल्याला करायचा आहे. ऐन लक्ष्मीपूजनाच्या वेळी कोणासोबतही नगद पैशांचा व्यवहार तुम्ही करू नका. तर यात रात्री आपल्याला अखंड ज्योत जाळायची आहे. देवी लक्ष्मीला शिंगाडा, मखाने, नारळ, बत्ताशे, लाह्या, पान, करंजी, तांदळाचे लाडू, मुगाचे लाडू, सीताफळ, रव्याचा शिरा, डाळिंब, केशर, मिठाई अत्यंत प्रिय आहे. तर यामधून कोणतेही पदार्थाचे नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचे आहेत आणि देवी त्याचा प्रसाद नक्कीच ग्रहण करेल. तर या दिवशी आपल्याला अलक्ष्मी निस्सारणही करायचं असतं. तर या दिवशी घराची सर्व दारे, खिडक्या रात्री बारा वाजेपर्यंत उघड्या ठेवायच्या आहेत. तसेच सर्व दिवे सुरू ठेवायचे आहेत. बरोबर रात्री बारा वाजता जुन्या केरसुणीने आपल्याला घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुणी न उचलता झाडत आणायचे आहे आणि केरसुणी उंबरट्यावरती आपल्याला आपटायची आहे.
तिचा एक फड तोडून बाहेर टाकायचा आहे. ही कृती करत असताना आपल्याला अलक्ष्मी निस्सारण असं म्हणायचं आहे. यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर आपल्याला वरीलप्रमाणे कृती करायची आहे. यामुळे घरात आनंद, सुख, समाधान तसेच lakshmi स्थिर होण्यास मदत होते. यानंतर आपण lakshmi मंत्रही याचा जपही करू शकतो. ओम श्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री ओम महालक्ष्मी नमः. तर हाही आपल्याला मंत्र या दिवशी नक्कीच बोलायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रांगोळीच्या सप्तरंगात सुखाचे दीप उजळू दे, लक्ष्मीच्या पावलांनी घर सुख समृद्धीने भरू दे. दीपावलीच्या शुभ क्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी. ही दिवाळी आपल्यासाठी एक अनमोल आठवण ठरावी आणि त्या आठवणीने आपलं आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, राजलक्ष्मी या दीपावलीत या अष्टलक्ष्मी तुमच्यावरती धनाचा वर्षाव करो. दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभ दीपावली.